अ, काय सांगाल दादा, आता आपण खत खरेदीसाठी आलात, आपल्याला खत मिळालं का?
राम राम, मी रामेश्वर पळसकर, पळशी शहर शेतकरी. मी खतासाठी इथं जवळपास महिन्यापासून परेशान आहे. मक्का उगल्यापासून ते युरियाच्या या याच्यामध्ये आज तारीख किती आहे? चोवीस तारीख ना? हा, चोवीस तेवीस तारीख आहे आज, तरी युरिया भेटा. मी ह्या दुकानावर प्रत्येक दुकानावर मी ना दोनदा तीनदा चारदा चारदा चक्कर झाला. मक्का ती अक्षरशः डोक्याच्या अं, इथपर्यंत मक्का आली तरी आज युरिया भेटेना. आणि सरकारचं धोरण काय आहे, बाबा आम्ही तुम्हाला बांधावर खत देऊ, गटामार्फत असो कशामार्फत असो, त्यांचं काय होतं धोरण, ज्यांना याच्या अं, बांधावर तुमच्या खत आणून देऊ. पण मग शासनाचं नेमकं चाललं काय हेच काही समजाना. हे काम जे आहे ना, कृषी अधिकारी असेल, कृषी डिपार्टमेंट असेल, यांनी बी लक्ष घालायचं. कृषी अं, हे आपले काय कोकाटे साहेब, त्यांचं बी लक्ष आहे ना इकडे काय चाललं. आता एवढं ते अं, एवढं हे झालं, अधिवेशन झालं, कुठे शेतकऱ्याचा मुद्दा मांडला कोणी? युरिया नाही का काय नाही का काय नाही. हे कोकाटे साहेबाचं काम आहे ना, पूर्ण तालुका अधिकाऱ्याचं फॉलोअप घेणं, कोणता कोणता युरिया कुठं कमी आहे काय कमी आहे, नेमकं शेतकऱ्यांनी करायचं काय? हम्म. तुमचं आता नेमकं मक्का उगली तर आळी आली, इकून तिकून आळीला खर्च, पूर्ण खर्च युरियासाठी परेशान. म्हणजे नेमकं शेतकऱ्यासाठी कोणी आहे का नाही हेच काही समजायला तयार नाहीये. इलेक्शन पुरतं आलं आपलं तेवढं करायचं, आम्ही हे देऊ आम्ही ते देऊ का हे करू ते करू, पण नेमकं शेतकऱ्यासाठी पुढे येणार कोण? एकही मुद्दा याच्यामध्ये अधिवेशनामध्ये शेतकऱ्यासाठी मुद्दा कोणता आला त्यांना दाखवून द्यावा.
आता खत मिळत नाही, मग करणार कसं?
आता काय जे आहे ते तर करू नाही तर मग काय, आता या शेती करण्याची इच्छाच नाही राहिली, मानसिकता शेतकऱ्याची राहिलीच नाही.
ओके, आदर्श कृषी सेवा केंद्र, माझं दुकान जाधववाडीमध्ये आणि या दुकानाशी जवळजवळ पस्तीस वर्षापासून मी निगडीत आहे. दरवर्षी खताची टंचाई ही येतच असते, पण यावर्षी पूर्ण खताची टंचाई इतक्या प्रमाणात आली की शेतकऱ्यांना हवं ते खत आतापर्यंत कधी उपलब्धच झालं नाही. त्यात सरकारचं धोरण कधी समजा रेट वाढतात, कधी कमी होतात किंवा लिंकिंग ही तर नेहमीचीच गोष्ट झालेली आहे. कोणतंही खत घेताना तुम्ही डीएपी घ्या, दहा सव्वीस सव्वीस घ्या, वीस वीस झिरो तेरा घ्या आणि सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे युरिया जर घ्यायचा असेल तर त्याला लिंकिंग भरपूर प्रमाणात राहते. आज शेतकऱ्याला ज्या खताची गरज आहे ते खत देताना त्याला दुसऱ्या खताची विनाकारणच म्हणजे त्याला भर म्हणून घ्यावा लागतं किंवा दुकानदाराला घ्यावं लागतं, त्या दुकानदाराला द्यावं लागतं. मग याच्यामध्ये अडचण अशी आहे की शेतकऱ्याचं जे बजेट आहे ते सगळंच कोलमडलं जातं. युरियाची बॅग दोनशे सहासष्ट रुपयाला आहे, दोनशे सहासष्टची किंबहुना आपण तीनशे रुपयापर्यंत धरू, पण तीनशे रुपयाची बॅग घेताना पा दहा किलोची झिंकची बॅग किंवा पोटॅश दाणेदार जे की विरघळतच नाही, त्या खताची काहीच गरज नाही. मग जर समजा या खताची गरज नसताना त्यांच्या माथी जर पडत असेल तर ते शेतकऱ्यांनी खत घ्यावा का नाही घ्यावा? किंवा मग आता असं झालं की जवळजवळ सीझन जसं चालू झाला तर बरेचसे शेतकरी मे पासून खताची लगबग राहते, कोणाला मिक्सचर खत घ्यायचं राहतं तेव्हा तो युरिया पण बरोबर घ्यायचा म्हणून हट्ट करत राहतो. मग जिथं दहा बॅगी घ्यायचे तिथं दुकानदार पण पाच एक बॅगी घेऊन जा बाबा, नंतर लागलं तर बघू. कारण की आम्हाला असं वाटतं की सगळ्यांनीच एकदा जर खत युरिया जर घेतलं तर बाकीच्या लोकांना पण भेटणार नाही. तर आम्ही हा प्रयत्न करत असतो की थोडं थोडं सगळ्यांना भेटायला पाहिजे. पण प्रत्येक
तर किती दिवसापासून खताची टंचाई आहे?
हे बघा, मी मे पासूनची गोष्ट करतोय. मी मला असं आठवतं की दहाव्या महिन्यामध्ये माझ्याकडे युरिया आला होता, त्याच्यानंतर मला एप्रिलमध्ये युरिया आला. याच कारणाने की मी युरिया याच्याकरता घेत नव्हतो की त्यांचे लिंकिंग मला परवडणार नव्हती. सरळ साधे शेतकरी असतात, त्याच्याकरता तुम्ही काहीतरी त्याला भरीस हे करायचं ती इच्छा होत नाही. दुसरं, आता जेव्हापासून सीझन चालू झाला लोकांनी मक्का आपल्याकडं प्रमाण वाढलं मक्काचं, कपाशीला लेबर प्रॉब्लेम जास्त होऊ लागले आणि तेवढा खर्च निघत नाही म्हणून कपाशी बाजूला पडली. सोयाबीनचं क्षेत्र पण घटलं, कारण की उत्पन्नापेक्षा त्याला असं म्हणावं लागतं की पैसाच जास्त त्यांचा हे होऊ लागला. मग मक्का ही सगळ्यात सोपं आहे, पण मक्काचं जर ती निघाली तेव्हापासून आळीचा प्रादुर्भाव चालू होऊन जातो. पण मक्का असो बाजरी असो याला युरियाची गरज लागते. आज जवळजवळ वीस पंचवीस दिवस झाले असतील, सोळा तारखेपर्यंत माझ्याकडे पण युरिया होता. सोळा तारखेच्या याच्यामध्ये मी प्रत्येक याच्यामध्ये थोडा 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 युरिया येत गेला. पण आजूबाजूच्या आज जे आपले शिवारे जिथं भाजीपाला राहतो त्या भाजीपाल्याला युरियाशिवाय पर्याय राहत नाही. पळशी भाग आमचा किंवा पोखरी भाग, इथं गोबीची लागवड होती, फुलगोबीची लागवड राहते, त्याला युरिया हा गरजेचा राहतो. पण सोळा तारखेपासून शेतकरी रोज चक्कर मारतो, पण कोणत्याही दुकानदाराकडे आज युरिया नाहीये. त्याचं कारण असं म्हणतात काही काही जेव्हा आपण अधिकाऱ्यांना विचारलं तर अधिकारी म्हणतात किंवा दुकानदार मोठे मोठे जे डीलर आहे ते सांगतात की शासनाने एक अगोदरच एक युरिया करता काय म्हणतात त्याला आपण स्टॉक करून ठेवलेला आहे की जो जो ते शेतकऱ्याला नंतर कामाला येईल. आता प्रत्येक दुकानदार म्हणतो जो होलसेलर आहे तो कलेक्टरची रिलीज झाल्याशिवाय तो स्टॉक मार्केटमध्ये येणार नाही. मग मला असं म्हणायचं, स्टॉक जर का समजा तो गोडाऊन मध्ये जर असन किंवा मग तो बाहेर कधी यायचा, ते त्याचे ढेकळ झाल्यावर का त्याचा वापर कधी व्हायचा, ढेकळ झाल्यानंतर त्याचा वापर तर होणं शक्य नाही. आज जर तो स्टॉक, बफर स्टॉक म्हणतो आपण त्याला, बफर स्टॉक हा प्रत्येक याच्यामध्ये दीडशे टन, दोनशे टन, दोन हजार टनापर्यंत राहतो.
इकडे पाहून घ्या.
आता गव्हर्नमेंटची पॉलिसी अशी आहे की गव्हर्नमेंटने आमच्याकडे पॉज मशीन दिलेलं आहे. पॉज मशीन मध्ये बऱ्याच ठिकाणी युरियाचा स्टॉक राहतो. मग युरियाचा स्टॉक असताना आज संभाजीनगरमध्ये प्रॉपर जाधववाडी मार्केटमध्ये एक पाच ते सात दुकान आहे, त्या पॉज मशीन मध्ये स्टॉक काहीच नाही. मग जर स्टॉक नाहीये, त्यांचं असं आहे की जर त्या
शेतकऱ्यांनी जे आम्ही अधिकारी शेतकऱ्याच्या बांधावरी जो कार्यक्रम घेतला आणि त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी पीक कर्ज आणि खताच्या बाबतीमध्ये समस्या उपस्थित केली होती. त्यामध्ये आम्ही बँकेच्या माध्यमातून अनेक बैठका घेतल्या. ग्राम स्तरावर आम्ही कर्ज वाटपाचे मेळावे घेतले, त्याच्यामध्ये जवळजवळ शंभर एक कोटीचं कर्ज वाटप झालं. खताच्या बाबतीमध्ये तक्रारी येत आहेत. आम्ही तीन रेक आम्ही नव्यानं मागणी केलेली होती, त्या पण आता आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत. आणि खत पुरवठा झालेला आहे, परंतु काही ठिकाणी बाजारामध्ये खत उपलब्ध असताना सुद्धा खत नाही आहे असे काही व्यापारी सांगत असल्याचं आम्हाला निदर्शनास आलेलं आहे. मी कृषी विभागाला सूचना दिलेल्या आहे, जर खत पुरवठा असेल, खताचा साठा असेल आणि काही वेगळ्या उद्देशाने जर शेतकऱ्यांना खत दिलं जात नसेल तर त्या दुकानदारावर कडक कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि आम्ही कृषी विभाग, महसूल विभाग, पंचायत विभागाचे सर्व अधिकारी यासाठी उद्यापासून फील्डवर आम्ही फिरवतो आहोत. प्रत्येक दुकानाची तपासणी करणे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सहज सुलभतेनं खत उपलब्ध करून देण्याची मोहीम आम्ही उद्यापासून सुरू करतो.
काही दुकानदारांनी पैसे भरलेले आहे, परंतु त्यांना अद्यापही खत मिळत नाही.
काही म्हणजे मागणी जी आहे त्या मागणीच्या तुलनेमध्ये पुरवठा कमी झालेला होता, म्हणूनच आम्ही आग्रह करून वेगळ्या तीन रॅक बोलवलेले आहेत आणि ते आता मागणी आणि पुरवठा याचं जे काही गणित आहे ते जुळून येईल आणि काही अडचण येणार नाही.